Welcome back to my channel. आणि आजची जी रेंज कलेक्शन दाखवणार आहे ते आहे कांजीवरम सिल्क. आणि कांजीवरम सिल्क हे फक्त आठशे रुपयाला आलं आहे. आता तुम्ही म्हणाल की आठशे रुपयाला कांजीवरम, तर प्युअर नाही. जसे आता मार्केटमध्ये येते सेमीमध्ये, सेमी म्हणजे असं नाही की कपडा खराब, खूप सुंदर क्वालिटी येते. शोरूम प्राईस त्याची चौदाशे ते पंधराशे आहे. आपल्याकडे नेहमी तुम्हाला सांगते होलसेल रेट आहे, त्यामुळे खूप खूप कमी प्रमाणामध्ये रेट मिळतो. म्हणजे फक्त आठशे रुपयाला साडी पडेल. कांजीवरम सिल्क आहे, चार ते पाच कलरची मॅचिंग आहे, नवीन लेटेस्ट पीस आले आणि खरंच ही शोरूम प्राईस चौदाशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये आहे. ही जर मोठ्या शोरूममध्ये तुम्ही जाऊन घेतली तर ते सुद्धा म्हणजे एवढं मोठं स्टाफ असतं, एवढं मोठं शोरूम असतं, सर्व ए सी वगैरे सर्व याचं बिल पकडून ते तुमचे चौदाशे पंधराशे जाते. तर अशीच एक साडीचे कलेक्शन आज तुम्हाला दाखवणार आहे. त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, नवीन नवीन अपडेट्स मिळणार, कोणत्या पॅटर्नला कोणत्या साड्या सुरू असतात. नेहमी सर्व व्हिडिओमध्ये सांगितले तरी एकदा सांगते, स्क्रीनवर नंबर देते. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज खूप कमी प्रमाणात लागतो. पाच ते सहा दिवसामध्ये साडी तुम्हाला घरी बसल्या. सर्वात आधी हा पीस बघून घ्या, शाईन. आणि खरंच तुम्हाला इतक्या कमी किमतीत हे कुठेच नाही मिळणार. इथे शाईन बघू शकता तुम्ही, न्यू लेटेस्ट क्वालिटी आलेली आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. कांजीवरम सिल्क मध्ये मोराची डिझाईन आहे. एक पीस मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. ड्वेल कलरचे शेड आहे, म्हणजे जर तुम्ही हा कलर बघाल तर तुम्हाला थोडा शेडेड मध्ये दिसणार आहे. न्यू लेटेस्ट कलर आहे, हा सुद्धा कॉमन नाहीये. बघू शकता इथे पदराचं जाल इतकं सुंदर दिलेलं आहे, पूर्ण भरीव. आणि पदर इथे बघू शकता. आणि न्यू लेटेस्ट क्वालिटी आलेली आहे ही आता. आणि कलर हा खूप सुंदर आहे, अप्रतिम दिसणारा कलर आहे. फक्त आणि फक्त आठशे रुपयामध्ये साडी असणार आहे तुमची. पदर हा बघता आणि जरी पण खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे. इथे बघता हा पदर पूर्ण भरीव, जरी खूप सुंदर दिली आहे. म्हणजे जशी तुम्ही बघत आहे सेम तीच क्वालिटी येणार तुम्हाला. बॉर्डर लुक इथे बघता इतकं सुंदरचं जरीचं दिलेलं आहे, प्लस इथे मोराचं डिझाईन दिलेलं आहे. आणि खाली जर म्हणाल तर तुम्ही खालच्या बॉर्डरला ही दिलेला आहे, म्हणजे इथे मोराचं डिझाईन, इथे मोठे काठा आणि इथे मोराचं मोठं डिझाईन दिलं आहे, जे की इथे छोटं दिलंय, इथे मोठं दिलंय. बघू शकता पूर्ण पदर भर, पूर्ण भरीव साडी आहे तुमची. आणि खाली पण इतकी सुंदर डिझाईन दिली आहे भरीव. कलर सुद्धा खूप छान आहे आणि हा कलर तर एकदम बेस्ट आहे, न्यू आहे, एकदम ब्ल्यू पण नाहीये, पेट्रोलियम ब्ल्यू आणि थोडा मोरपंखी कलरचे शेडेड दिलेला आहे. इथे ड्युएल शेड आहे, याच्या दोन शेड दिसत असेल तुम्हाला. खूप सुंदर ही साडी असणार आहे. ब्लाऊज इथे दिला आहे, बॉर्डर दिली आणि इथे ही डिझाईन दिली. दिसणारी साडी फक्त आणि फक्त आठशे रुपयाला असणार आहे ना. तो कलर आहे रेड कलर, रेड आणि अबोली कलरची मॅचिंग असणार आहे ही. सेम पॅटर्न तेच आहे जे मी आता पीस ओपन केलेला आहे, त्यातला हा कलर आहे रेड आणि अबोली कलरची मॅचिंग आहे याला. पूर्ण साडी तुमची अशी येणार.
जो कलर आहे तो आहे मोरपंखी शेड, मोरपंखी कलर असणार आहे हा. पदर पूर्ण भरीव आणि आठशे रुपयाला साडी, लेटेस्ट डिझाईन कांजीवरम सिल्क आणि कपडा सुद्धा खूप मऊसूत आहे. चार कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. एक लास्ट चौथा कलर जो आहे तो आहे राणी कलर. राणी कलर सुद्धा खूप सुंदर आणि खूप भारी दिसणारा कलर आहे हा. पदर पूर्ण भरीव, राणी कलरचं काठ खूप छान आहे, शाईन इथे पूर्ण भरीव आहे साडी. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल किंवा स्वतः वेअर करायची असेल तर खूप सुंदर दिसणार आहे साडी आणि लेटेस्ट पॅटर्न आहे, फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचा कलेक्शन घेऊन तुमच्या समोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि